नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र जीवन न्यूज. कोणतेही संस्कार जर आपल्याला इथल्या समाजाला द्यायचे असतील तर ते सगळ्यात महत्त्वाचं आहे, ते बालवयामध्येच त्यांना आपण देऊ शकतो. म्हणजे शिक्षण, शिक्षणासोबत संस्कार, सर्वांगीण विकास ज्याला आपण म्हणतो, त्या माध्यमातूनच आपण विद्यार्थ्यांना घडवू शकतो आणि त्यानंतर एक सुंदर असा समाज घडतो. खरं म्हणजे मागच्या काही वर्षापासून भारत देश हा प्रदूषणामध्ये सगळ्यात टॉपवर येताना दिसून येत आहे. भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण वाढत आहे आणि दिल्लीसह अनेक मोठे शहरंसुद्धा याच्या विळख्यामध्ये सापडत आहेत. तर हा एक मोठी जागतिक समस्या बनलेली आहे आणि ही समस्या कमी करण्यासाठी आणि एक सुदृढ समाज तयार करण्यासाठी वृक्ष प्रतिष्ठान,लातूर यांच्या वतीने एक अभिनव उपक्रम या ठिकाणी लातूर शहरामध्ये राबवण्यात येत आहे. तो म्हणजे विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जाऊन त्यांना सीड्स देऊन त्याच्याबद्दल जनजागृती करून त्यांना त्याचं महत्त्व पटवून सांगण्यात देण्यात येत आहे आणि अशा प्रकारे काही प्रोजेक्ट या ठिकाणी त्यांच्या वतीनं राबवण्यात येत आहेत. मी आज आलेलो आहे ज्ञानप्रकाश या शाळेमध्ये. या ठिकाणी सुंदर असा प्रोग्राम इथं झालेला आहे. विद्यार्थ्यांना त्यांनी प्रबोधन केलेलं आहे. विद्यार्थ्यांमध्ये आपण विद्यार्थ्यांसोबत चर्चा करणार आहोत आणि त्यांना विचारणार आहोत की त्यांना या कार्यक्रमामधून काय समजलेलं आहे. बेटा, काय नाव आहे तुझं?
माझं स्वरा संजय साळुंके.
बरं स्वरा, तुला आजचा कार्यक्रम कसा वाटला इथला?
मला आजचा कार्यक्रम खूप खूप छान वाटला.
खूप छान वाटला ना? मग तू सीड्स घेतलेले, काय करणार ते सीड्स आता?
त्याच्यात झाड लावणार आणि माझ्या सगळ्या कुटुंबासोबत त्यांना मोठं करणार पाणी देऊन.
क्या बात आहे. खूप छान असा प्रकारे तिला माहिती समजलेली आहे आणि सुंदर बोलते स्वरा. या ठिकाणी आणखी एक मुलगा आहे. काय नाव आहे बेटा तुझं?
हर्षित सुधीर नलवाड.
हर्षित. बरं हर्षित, तुला कसा वाटला आजचा कार्यक्रम?
खूप छान वाटला.
छान वाटला ना? बरं, तुला कोणतं सीड्स भेटले?
अजून नाही भेट.
अजून, ओके, भेटणार आहे आता. बरं ठीक आहे. तर काय करणार त्या सीडचं?
मी घरी जाणार आणि त्यांना लावणार.
क्या बात आहे. म्हणजे सगळेच मुलं या ठिकाणी त्यांना चांगल्यापैकी हा कार्यक्रम समजलेला आहे. खरं म्हणजे या ठिकाणी बरेचसे शिक्षक आहेत, शिक्षिका आहेत, त्यांनीही या कार्यक्रमामध्ये चांगला सहभाग घेतलेला आहे. आपण थेट आता जाणार आहोत जगताप मॅडमकडं, जे या ठिकाणी वृक्ष प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत आणि ते याचं काम बघतात. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल एकंदरीत या प्रोजेक्टविषयी?
ह्या प्रोजेक्टविषयी आम्ही तर करतोच आहे, पण लहान मुलांना त्याच्यात इन्व्हॉल्व करणं, पुढची पिढी तयार करणं हा उद्देश आहे आमचा. आणि त्यांना पर्यावरणाबद्दल साक्षर बनवणं. ह्या शाळेतले मुलं आहेतच ऑलरेडी, पण आम्ही चांगली काळजी घेतील म्हणून आम्ही ह्या शाळेत आलेलो आहे. त्यांना बिया दिल्यात, पिशव्या दिल्यात. आत्ता ते बिया लावतील व जूनमध्ये आम्ही त्यांच्या हातानंच ते झाडं प्लांट करणार आहोत, लावणार आहोत.
बरं, हा प्रोजेक्ट कुणाच्या म्हणजे माइंडमध्ये होता? आयडिया कशी काय सुचली तुम्हाला हे?
एक तर आम्ही हे झिरो बजेटवर करायचा प्रयत्न करायला होतो आणि सगळीकडं लहान मुलांमध्ये ह्याचा वातावरण प्रदूषित होतं आहे, त्यांच्यावर त्याचा परिणाम होतो आहे, त्यांना ह्याच्याबद्दल कल्पना यावी म्हणून आम्ही हे शाळेत प्रोग्राम घेत आहोत.
ओके, म्हणजे एकंदरीत मुलांमध्ये प्रबोधन व्हावं,
हां, मुलांना प्रबोधन करण्यासाठी.
Yes yes. आणखी या ठिकाणी आपल्यासोबत दिव्या गावकर मॅडम आहेत. तर मॅडम, काय सांगाल, या प्रोजेक्टमध्ये आतापर्यंत किती शाळा झाल्यात आणि याच्या पुढे आणखी किती प्लॅन आहेत अशा शाळेचे?
आम्ही प्राथमिक स्वरूपात 5 शाळा निवडलेल्या आहेत. आज आपण ज्ञानप्रकाश बाल विकास मंदिरमध्ये आलो, ती दुसरी शाळा आहे. आणि खरं एक या शाळेचं वैशिष्ट्य मला सांगायला खूप आवडेल की यांनी मुळात सुरुवातच केलेली आहे पर्यावरणाच्या रक्षणापासून. आम्ही जेव्हा इथे आलो तेव्हा आम्हीच आश्चर्यचकित झालो की इथल्या मुलांना सगळीच माहिती आहे. त्यांना झाड कसं सांभाळायचं, ते कसं वाढवायचं ही सुद्धा माहिती ह्या छोट्या छोट्या तिसरी चौथीतली मुलं आहेत, पण त्यांनी आम्हाला इतक्या छान पद्धतीने सांगितलं की आम्हाला त्यांना काही वेगळं सांगण्याची गरज पडली नाही. त्या मुलांकडनं आम्ही खरं तर खूप जास्त माहिती म्हणा किंवा म्हणजे जास्त गोष्टी शिकून चाललो आहेत असं म्हणू शकतो आपण.
शिकलो, बरोबर. बरं, हे 5 जर शाळा चांगल्या पद्धतीने हा उपक्रम जर झाला तर याच्या पुढे आणखी विचार आहे का वृक्ष प्रतिष्ठानचा?
होय, नक्कीच. कारण पर्यावरणाचं महत्त्व मुलांमध्ये जास्त म्हणजे समजणं, मुलांना समजणं जास्त गरजेचं आहे. कारण हे झाडं लावणं आमचं काम आहे तर आहे, आम्ही असं समजतो, पण आमच्या मुलांना तर शाळेतल्या मुलांना त्यांनी जर जास्तीत जास्त झाडं लावली तर आपल्याला हे जे प्रदूषण म्हणा किंवा हे आत्ताच्या करोनाच्या पिरियडमध्ये जे ऑक्सिजनची कमतरता झाली होती त्या समस्या पुन्हा पुन्हा येऊ नयेत यासाठी आमचा हा प्रयत्न आहे. आणि त्यामुळे मुलांमध्ये जागृती होणं जास्त गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं.
खरं म्हणजे आपणही शाळेमध्ये शिकलेलो आहोत की झाडं लावा झाडं जगवा, परंतु या ठिकाणी वृक्ष प्रतिष्ठानच्या वतीनं हा जो उपक्रम घेण्यात आहे तो फक्त सांगण्यापुरता नाही, तर त्यांनी या ठिकाणी सीड्स दिले. तुम्ही मुलांच्या हातात पाहू शकता, हे छोटंसं पॅकेट आहे, याच्यामध्ये काही बिया आहेत झाडांच्या आणि हे प्रत्यक्ष त्यांना देऊन या ठिकाणी त्यांना या उपक्रमामध्ये इन्व्हॉल्व करण्याचं काम या ठिकाणी ही संपूर्ण टीम करत आहेत. आणखी इथल्या शाळेचा मॅडम, मुख्याध्यापक मॅडम आपल्यासोबत आहेत. तर मॅडम, काय सांगाल या उपक्रमाविषयी, तुम्हाला कसं वाटतं या शाळेत तुमच्या?
आज वृक्ष प्रतिष्ठानची टीम ज्ञानप्रकाशमध्ये आली आहे आणि त्यांनी मुलांना काही सीड्स दिलेत आणि त्याच्यासाठी एक पिशवी पण दिली आहे की त्याच्यामध्ये लावून ते रोप तयार करायचं आहे. तर हा उपक्रम खूप छान आहे आणि लहान मुलांवर जी जबाबदारी आपण देतो ती खूप काळजीपूर्वक ते पार पाडतात आणि संगोपन करतात. तर शाळेचा एक संस्कार आहे मुलांच्यावर की वृक्ष लावली पाहिजे, त्यांचं संगोपन केलं पाहिजे आणि याच्यामध्ये ज्ञानप्रकाशचं कुटुंब सहभागी असतं, म्हणजे पालकही त्या मुलांना सहकार्य करतात. त्याच्यामुळे नक्कीच वृक्ष प्रतिष्ठानच्या टीमच्या या कार्यक्रमाला, प्रकल्पाला ज्ञानप्रकाशचा उत्तम प्रतिसाद मिळणार आहे आणि छान रोपं तयार करून आम्ही जूनमध्ये यांना परत करू. ती रोपं लातूर शहराच्या रस्त्या रस्त्यावर वाढतील.
वृक्ष प्रतिष्ठानतर्फे आयोजित असलेला हा कार्यक्रम अतिशय सुंदर असा आहे. या ठिकाणी मॅडमनी सांगितले की ज्ञानप्रकाश ही शाळा आणि ही संपूर्ण कुटुंब त्यांच्यासोबत आहे आणि या चळवळीमध्ये अग्रेसर राहणार आहे, इथल्या विद्यार्थ्यांना घेऊन अग्रेसर राहणार आहे. येणाऱ्या काळामध्ये पाहण्यासारखं आहे की हे झाड मुलं कितपत वाढवतात, ते या ठिकाणी जूनमध्ये वापस देणार आहेत आणि लातूरच्या वेगवेगळ्या ठिकाणी त्या झाडाचं त्यांनी रोप लावणार आहेत आणि ते झाडं मोठं करणार आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचा वाटा या ठिकाणी या मुलांचा असणार आहे, या शाळेचा सुद्धा असणार आहे. येणाऱ्या काळात पाहण्यासारखं आहे की याचे रिझल्ट कशा प्रकारे आपल्याला तुम्हा आम्हाला पाहायला मिळतात. कॅमेरामॅन आदित्यसह मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी लातूर.